आणि गोड माठ गोडस आणि गोड माठ गोडस गंगा करून पोळी त्या साऱ्या मांडला, गंगा करून पोळी त्या साऱ्या मांडला.
बाई ग,
गेली गेली.
गरमी पण झाले. अरे बापरे. बरं ठीक आहे, जरा यांच्याकडे बघते, नाही तर माझ्यावर रागवतील. बाय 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 बाय, माझं पिल्लू, माझं सोनू.
ए मावशी, एवढं बडबडून तुझ्या तोंडाला मुंग्या येतील की.
अगे तू कोण एवढी आलीस माझ्या तोंडाला मुंगी आणणारी?
अगे थेरडे, बासकी झाली तुझी बघ बघ.
थेरडी आणि मी तुला म्हणून सांगते, तशी मी आहे अजून तरणी ताट, तशी मी आहे अजून तरणी ताट, माझं वय झालंय नाही अजून साठ. परत जर बोललीस थेरडी तर घशात घालेन सगळे दात. अगं हे पोरीनो, एवढ्या गडबडीने कशाला मला बोलवलं?
काय ग मावशी? अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
मग जायचं ना.
अगं तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ जा.
बरं ठीक आहे,
अगं थांब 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 थांब.
जायचा जायचा. जर माझ्यासोबत बाजाराला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील.
चालेल मावशी.
आहे ना मंजुरी? आली वटणीवर. अगे पोरीनो, अगं बाजाराला जायचं ते खरं आहे ग, जे नेसलंय ते दिसतंय मलाही आणि यांनाही दिसतंय ना हो.
काय ग मावशी?
एवढे प्रेक्षक आहेत पण आवाजच येत नाही. दिसतंय का? हा, अगं बाजारात जायचं खरं आहे, जे नेसलंय ते दिसतंय. अगं पण घेतलंय काय? अगो माझ्या बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या मालाची आरोली कशी बरं देऊ? अरे राधाबाई, काय घेतलंय काय बाजाराला?
मावशी सांगते
हो हो सांग.
गरम झालं काय?
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
आता यमुनेच्या तीरात तिला पाणीच मिळणार ना.
मावशी पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे.
हो मावशी.
बरं सांग बाई.
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने, माठ भरले बघ दयाने.
ते मी वाचते. म्हणजे दही आणलंय
हो ग मावशी.
पण जास्त पातळ नाही ना केलंय?
हो मावशी.
बरं हो माग. अगं हे चिचुंद्रे लग्न मेलीच कुठनं माझ्या नशिबात आले तुम्हाला सांगते. जरा लांब होते का? ही माझी हिरा काय ना काय तिचं पहिलं लग्न झालंय बरं का, पण एवढी वात्रट आहे ना, एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी स्वतः हिचं दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. आणि मुख्य कारण म्हणजे हिच्या कोणत्यासाठी नाही आहेत. आताच्या पोरींच्या अटी तुम्हाला माहितीच असतील, बरोबर आहे की नाही? म्हणजे सगळ्या पोरींच्या नसतात, म्हणजे आहेत का?
हा.
आहेत, म्हणजे सगळ्या पोरींच्या नसतात अटी, पण काही काही मुलींच्या असतात, बरोबर आहे की नाही? मामा साहेब, आता तुम्ही माझ्यापेक्षा चार पावसाळे नाही दहा पावसाळे जास्त बघितले, बरोबर ना? पोरींच्या अटी काय आहेत तुम्हाला माहिती आहेत ना? बरं मी सांगते, ऐका.
हा.
अट क्रमांक एक,
एक.
घरात आवाज काय येतोय? येतोय ना?
हा, आता येतोय.
अट क्रमांक एक, घरात डबड आहे का?
हा.
म्हणजे तुम्हाला माहितीच नाही? अहो दादा, महेंद्र दादा, जग किती पुढे गेलंय आणि तुम्ही अजून इथे. म्हणजे डबड म्हणजे मामाला माहिती आहे ते बघा असताय. डबड म्हणजे घरात म्हातारा म्हातारी आहे का? आहे ना अट? बरोबर आहे, पटलं. अट क्रमांक दोन, मुलग्याला सरकारी नोकरी आहे काय?
नाही नाही नाही.
काय पण नका फेकू हा, ही अट आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे, अगदी ह्याला पण कोल्ह्याला माहिती असेल. काय रे? अट क्रमांक तीन, मुलाचं स्वतःच मुंबईत घर आहे का? ही अट आहे ना? बरोबर आहे ना? अहो ही मावशी चुकीच्यासाठी बोलतच नाही, तुम्हाला म्हणून सांगते. तर ह्या अशा अटी आहेत, पण ह्या माझ्या हिरेच्या अशा कोणत्याच अटी नाहीत. हिला फक्त नवरा साधा आणि सरळ पाहिजे. तिचं काय म्हणणं माहिती आहे का?
काय?
जर नवरा नेटका असला, जर नवरा नेट
हा.
यांचं लग्न झालंय का? हा? पटल्या म्हणजे समजलं मला. हिचं असं म्हणणं आहे की नवरा नेटका असला तर फाटका संसारही नेटका करता येईल.
हो सांग अजून असं तर सांग.
झालं आता. आता बाजाराला काय घेतलंय ते सांग.
सांगते ऐक. होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
बघा, माझी मीरा अजून कोंबड्याच्या बागे बरोबर उठते.
अगं ऐक तर.
हा बरं बाई सांग.
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग. गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
अगं मेलीस, मग गोट्यात जाऊन गाई वासरांच दिसणार ना.
अगं पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे.
हो.
बरं सांग बाई.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी आणलंय दुधाचे माठ.
दुधाचे माठ आणलेस, पण तुझ्या घरातलंच दूध आहे ना?
हो मावशी. हो हो.
बरं बाई, तर हो माग. अगे बिटुकले बाई, काय ग नाही, काय ग नाही, काय घेतलंय काय बाजाराला?
काय मावशी? मी आम्ही आम्ही नाही का?
बरं ठीक आहे. अगे जा कुठे? अगं बाजाराला काय घेतलंय ते सांग.
सांगते ऐक.
हा.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं बाई तुझाच नव्हे, आम्हा साऱ्या गोपिकांचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी ऐकशील तर.
हा बाई ऐकते, सांग.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खवा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
कळलं ना? कळलं का? ए कळलं ना?
हा.
हिला वाकड्यात गेलेलं अजिबात आवडत नाही. माया दादा तुम्हाला पण सांगते. हा तर हो माग. अरे माझी सुंदर काय घेतलंयस काय बाजाराला?
अगं मावशी, तू तू मी करता करता झाली भांडणे खूप.
अगं काय तू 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 मी मी चालवलंयस?
अगं ऐकशील तर?
हा बरं सांग.
अगं तू तू मी करता करता झाली भांडणे खूप. आता सगळ्यांनी बसा चूप आणि मी घेतलंय तूप.
बसले म्हणजे तू तूप आणलंयस, सुपासारखं ग माझ्या वयाचं रूप.
हो मावशी.
तर हो माग.
हा भाव भाव आहे ना?
बाई हा काय प्रकार?
कसा तो प्रकार?
तसाच तो प्रकार. मग ह्या प्रकाराला इथेच राहू दे, आपण जाऊया बाजाराला.
हो मावशी. नाही ना मावशी, घेऊया तिला पण.
घेऊया घेऊया घेऊया.
हो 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 ती येते.
बर ए येतेस काय ग? हो मावशी. काय म्हणते? बरं. अगं ए चमेली. काय ग मावशी? ही चमेली वाटते का? हा हा काय अ, साहेब तुम्ही तुम्ही ही चमेली वाटते का? हा बरोबर आहे.
बरोबर.
काय म्हणताय? ही चमेली नाहीच काय, ही आहे माझी फुगेली. अहो फुगेली बाई. काय ग मावशी? चल हिला काय पण म्हणा.
फुगेली म्हणा, दाबेली म्हणा, चमेली म्हणा, अजून काय पण म्हणा, ही बोट येणारच. अगं काय ग नाही, काय ग नाही, काय ग नाही, काय घेतलंयस काय बाजाराला?
काय सुकी काय लोणी?
लोणी, लोण्यासारखी हाय माझी गोणी. चला पोरीनो, चला तर मग.
हॅलो, सारिका ट्रॅव्हल्स यांच्या ड्रायव्हर सुबोध गुरव यांच्याकडून मावशीसाठी एकशे एक रुपयाचं बहारदार असं पारितोषिक आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे, अगं हे मावशी, त्यांच्यासाठी एक तुला सुंदर असं नाव घ्यायचं आहे, सुबोध गुरव.
बोला बोला. सुबोध राव. आता वारकरी संप्रदाय आहे म्हटल्यावर नाव पण चांगलंच पाहिजे की नाही? सुबोध राव, पहिलं नाव खास तुमच्यासाठी. हो साहेब, जरा नाव घेऊ का? घेऊ ना? तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा, आणि चंद्रभागेला चालतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर मी आधी शिंगणापूरला गेले बरं का दादा, आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं ते म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही पत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. आणि सुबोध साहेब, तुमच्यासारख्या रसिकांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा, आम्हा कलाकारांना प्रेरणा.